आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकणला महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन, करता येणार बक्षिसांची लयलूट. खेड तालुका भाजपच्या माध्यमातून तालुका संपर्क प्रमुख नाट्य चित्रपट अभिनेते निर्माते भगवान मेदनकर यांच्या संकल्पनेतून शाम पुसदकर, प्रीतम शिंदे, अर्जुन बोऱ्हाडे, संदेश जाधव, अक्षय पऱ्हाड, राजेंद्र खरमाटे, किशोर अहिरे, नसीम पठाण, गणेश नाईक, योगेश नलावडे, रवींद्र भुजबळ, राहुल ओव्हाळ, संतोष ओतारी, वैभव पिंगळे, दुर्गेश बंजारा आदींनी नियोजन केलंय. महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हळदी कुंकू कार्यक्रमात उपस्थित महिलांना वाण वाटप केलं जाणार आहे. यासोबतच खेळात सहभागी महिलांमधील विजेता महिलांसाठी विविध बक्षिसांची लयलूट करता येणार आहे. चला तर मग महिलांनो, मोठ्या संख्येनं सहभागी व्हा.
भारतीय जनता पार्टी खेड तालुका यांच्या वतीनं आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शरदभाऊ बुटे पाटील, आमचे अतुल शेठ देशमुख, शांताराम शेठ भोसले यांच्या सहकार्यानं भारतीय जनता पार्टी खेड तालुका यांनी चाकणमधील चक्रेश्वर रोडवरील चार भुजा पॅराडाईज या ठिकाणी रविवार दिनांक 18/2/2024 सायंकाळी 4:30 वाजता खेळ पैठणीचा आणि हळदी कुंकाचा समारंभ आयोजित केला आहे. दैनंदिन जीवनामध्ये महिलांना आनंद जोपासावा त्यासाठी या कार्यक्रमाचे नियोजन चक्रेश्वर रोडवरील सर्व सोसायटीतील महिलांसाठी केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी घेऊन आपला आनंद जोपासावा अशी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.